हॅलो रसिक प्रेक्षक हो, प्रेमाचा प्रवास या मालिकेच्या सहाव्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या सहाव्या भागाचं नाव आहे अंधाराच्या पाऊलखुणा. संध्याकाळची वेळ होती. कॉलेजमध्ये अजूनही कॅन्टीनमधल्या घटनेची चर्चा सुरू होती. सगळेच विद्यार्थी कुजबूज करत होते. आरवच्या भावाचं काहीतरी आहे रहस्य आहे म्हणे. सियाला हे ऐकून अस्वस्थ वाटत होतं. तिच्या मनात प्रश्नांचा गोंधळ उभा राहिला होता. आरव मात्र थोडा दूर बसलेला. चेहऱ्यावर ताण, डोळ्यात राग आणि मनात वादळ. सियाने जवळ जाऊन हळू आवाजात विचारलं, आरव, आपण सगळ्यांपासून दूर जाऊन थोडं बोलू शकतो का? दोघंही गार्डनकडे गेले. सियाने हात धरत विचारलं, तुझ्या भावाबद्दल खरं काय आहे? काव्या जी काही बोलली त्यातला सत्याचा अंश तरी आहे का? आरवने डोळे मिटले. सिया, मला स्वतःलाही सगळं माहीत नाही. पण एवढं नक्की, माझा भाऊ काहीतरी लपवतोय आणि ते मला खायला उठतंय. दरम्यान काव्या स्वतःच्या खोलीत आरशासमोर उभी होती. तिच्या चेहऱ्यावर विचित्र हसू होतं. सिया, तुला वाटतं तू आरवला मिळवशील. पण मी जे गुपित उघड करेन त्यानंतर आरव तुला कधीही स्वीकारणार नाही. प्रेम तुटताना पाहण्याची मजा काही वेगळीच असते. तिच्या मोबाईलवर कुणीतरी मेसेज केला, आज रात्री भेट. तुला हवी ती माहिती मिळेल, पण किंमत मोठी आहे. काव्याच्या चेहऱ्यावर आणखी गडद हास्य उमटलं. त्या संध्याकाळी सियाच्या घरी वातावरण तणावपूर्ण होतं. कुलकर्णी साहेब गंभीर स्वरात म्हणाले, सिया, तू आरवशी भेटणं थांबव. देशमुख घराण्याशी नातं जोडणं म्हणजे आयुष्यभराचं संकट मागवणं आहे. सिया चकित झाली. बाबा, तुम्ही का सतत देशमुख घराण्याला दोष देता? नक्की काय गुपित आहे? कुलकर्णी साहेब तिच्या नजरेला नजर चुकवत खोलीतून निघून गेले. सियाच्या मनात मात्र शंकेचे धुके आणखी गडद झाले. त्या रात्री आरव आणि समीर एकत्र बसले होते. खोलीत तणाव होता. आरव थेट म्हणाला, भाऊ, मला सत्य सांग. तुझं नाव एवढ्या संशयास्पद गोष्टींमध्ये का घेतलं जातंय? काव्याला हे सगळं कसं माहिती? समीर थोडा वेळ शांत राहिला. मग खर्जात म्हणाला, आरव, प्रत्येकाचं आयुष्य काही गुपितांनी बांधलेलं असतं. माझंही तसंच आहे. पण जर मी ते तुला सांगितलं, तर तुझं आणि सियाचं नातं कधीच टिकणार नाही. आरव संतापला. मग तुला वाटतं मी शांत बसेन? सिया माझं जग आहे आणि तुला तिचं आयुष्य उद्ध्वस्त करायचंय? समीरने नजरेत वेदना घेऊन उत्तर दिलं, आरव, मी तुला वाचवतोय, पण तुला ते कळणार नाही. अजून तरी नाही. पावसाची सर पडू लागली. सिया खिडकीपाशी उभी होती. तिच्या मनात प्रश्नच प्रश्न होते. आरव खरंच माझ्यासाठी लढेल का? समीरचं गुपित काय आहे? आणि काव्याचं पुढचं पाऊल किती भयंकर असेल? समीर खरंच दोषी आहे की नाही फक्त गुपित जपतोय? काव्याच्या हातातलं गूढ पुरावं कोणाचं आयुष्य बदलून टाकणार आहे? आणि सिया आरवचं प्रेम या वादळाला तोंड देईल का? हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा भाग कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.